Maharashtra 24 Tass News, जिथे प्रश्न विचारले जातात थेट, जिथे सत्याची बाजू नेहमीच असते समोर आणि जिथे न्यायासाठीचा आवाज ठरतो उंच. आज शेतकऱ्यांचे अश्रू असोत, विद्यार्थ्यांच्या स्वप्नासाठीची झुंज असो किंवा एखाद्या सामान्य नागरिकाचा न्यायासाठीचा संघर्ष, आम्ही असणार नेहमीच तुमच्या सोबत. कारण Maharashtra 24 Tass News हे आहे तुमचं व्यासपीठ, तुमचा साथीदार, तुमचा आवाज. म्हणूनच आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra 24 Tass News, कारण हा प्रवास आहे तुमचा, तुमच्या हक्काचा, तुमच्या प्रश्नाचा आणि तुमच्या आवाजाचा. Maharashtra 24 Tass News.
Chhatrapati Shivray आमच्या अस्मितेचा प्रश्न, त्यांचा अवमान सहन करणार नाही. शिवसेना नेते Sagar beg, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सचिन गुजर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांविषयी एकेरी भाषेत केलेल्या कथित उल्लेखानंतर परिसरात मोठे वातावरण तापले आहे. या वक्तव्यामुळे संतप्त झालेल्या काही हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी गुजर यांना मारहाण केल्याची घटना घडली. त्यानंतर संबंधित कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. या घटनेनंतर शिवसेना नेते व प्रखर हिंदुत्ववादी नेता Sagar beg यांनी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात भेट देऊन दोन्ही घडामोडींवर भूमिका मांडली. छत्रपती शिवरायांचा अवमान करणाऱ्या कोणालाही सोडणार नाही, तसेच छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणाऱ्या सचिन गुजर यांच्यावर देखील गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी त्यांनी अधिकाऱ्यांसमोर केली. तसेच महाराजांचा अपमान झाल्याने संतप्त कार्यकर्त्यांनी व्यक्त केलेल्या रोषाला त्यांनी समर्थन दिल्याचेही सांगितले.
आज सकाळी सचिन गुजर नावाच्या माणसाला काही शिवप्रेमींनी मारहाण केली असा श्रीरामपूरमध्ये बवाल झाला. पण मारहाण झाली का नाही अजून तो पूर्णपणे कुठलाही इथं गुन्हा दाखल नाहीये. पण रात्री त्यांनी जो भाषण केला छत्रपती शिवाजी महाराजबद्दल एकेरी उल्लेख करून, जर त्याला मारहाण झाली असेल तर ती 100% योग्य असेल. कारण बार बार हे काँग्रेसी लोक शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करत सुटले. जेव्हापासून छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती इथं छत्रपती शिवाजी महाराज चौक सोडून इथं बसली तेव्हापासून यांच्या बुडाला आग लागली आहे. यांच्या आग लागायचं मूळ कारण असं आहे का त्या ठिकाणी बसणारे मुसलमान बागवान लोक तिथून उठून दुसरीकडे त्यांना पाठवलं आणि मूर्ती या ठिकाणी बसवली. सगळं श्रीरामपूरनी तिथं जेव्हा मूर्ती बसली सर्वांचं त्याचं समर्थन आहे. आणि आज या पोरांना, दोन चार पोरांना अटक केलेली, अटक अजून केली नाही, गुन्हा दाखल नाहीये, काही संशयित मुलं इथं आणलेले, तर त्या मुलांसोबत आम्ही कायम उभे आणि ज्या पण लोकांनी हे केलं असेल त्यांचं आम्ही पहिले तर समर्थन करू. कारण छत्रपती शिवाजी महाराजांपेक्षा या महाराष्ट्राला कोणी मोठं नाही. या महाराष्ट्राचा बाप छत्रपती शिवाजी महाराज आहे, त्यांचा अपमान आम्ही सहन करणार नाही. आता आम्ही साहेबांना भेटून सांगितलं का इथं शिवप्रेमी आम्ही सगळं जमलेले आहे आणि आम्ही सुद्धा त्याच्यावर महाराजांचा अपमान केला म्हणून गुन्हा दाखल करण्यासाठी इथं आलेलो आहे.
शिवप्रहारच्या लोकांवर त्यांचा आरोप आहे, त्यांनी केला आहे, त्यांनी केला तर आम्ही त्या संघटनेचा पूर्णपणे समर्थन करतो आणि याच्या पुढे जे काही होईल त्यांच्यासोबत आम्ही कायम उभे आहे.
आत्ताच नगरपालिकेसमोर उपोषणाला बसलेली अशी माहिती आहे काँग्रेसची.
काँग्रेसचे नॅरेटिव्ह सेट करण्यामध्ये ते एक नंबरचे. तुम्ही महाराजांचा अपमान करायचा, तुम्हीच उपोषण करायचं. उलट त्यांनी त्यांच्या माणसाने जेव्हा महाराजांचा एकेरी उल्लेख केला तर त्या लोकांनी त्याचा विरोध करायला पाहिजे होता. विरोध न करता तुम्ही अजून त्याच्या समर्थनमध्ये उपोषण करतात. मी तर म्हणतो आपल्या हिंदू समाजाने या काँग्रेसांना, आता राजकारणाची गोष्ट नाहीये, ही संघटना पण ज्यांनी हे केलेलं आहे त्यांच्यावर जो आरोप आहे, ही संघटना ही कुठल्या राजकीय ह्याच्यात नाहीये. त्यांनी शिवाजी महाराजांचा अपमान झाला म्हणून ही घटना झालेली आहे. त्यांनी काँग्रेसने उलट त्या गोष्टीचा निषेध केला पाहिजे का महाराजांना कुठेही एकेरी उल्लेख होत नव्हता. कारण तिथं जेव्हा भाषण चालू होतं तिथं टोप्या घालून काही लोक बसलेले होते आणि हा भाषण तिथं त्यांना खुश करण्यासाठी करत होता. या गोष्टी सगळे थांबल्या पाहिजे.
यानंतर आपली काय भूमिका राहणार आहे?
नाही, आता आम्ही ते गुन्हा दाखल करायचं त्यांनी सांगितलं, साहेबांनी निवेदन द्या, आम्ही पण त्याच्यावर गुन्हा दाखल करणार नाही. त्यांनी महाराजांचा अपमान केलेला आहे आणि त्याच्या म्हणण्याप्रमाणे हा व्हिडिओ एडिट आहे, AIनी तो तयार केलेला आहे, पण ते सगळं चुकीचं आहे. त्याचा 7 मिनिटाचा व्हिडिओ माझ्याकडे आहे. ज्या वेळेस त्याचा भाषण झाला तिथून मला व्हिडिओ पाठवला का त्यांनी महाराजांचा एकेरी उल्लेख केलेला आहे. त्यांनी श्रीरामपूरच्या गुंडगिरीबद्दल तो बोलत होता, तिथपर्यंत बोलत होता ते ठीक आहे, पण जेव्हा महाराजांचा एकेरी उल्लेख केला तो व्हिडिओ आमच्याकडे पूर्णपणे.
करावी. त्यावेळेला आता हे होते जे समोर, हे म्हणायचे चौकात बसवा शिवाजी. साहेब म्हटले ठीक आहे. मुस्लिम बांधव सुद्धा म्हटले आमची काहीच हरकत नाही, आम्ही वर्गणी देतो, बसवा चौकात शिवाजी चौकामध्ये. परंतु एनओसी मिळत नव्हत्या.
जर ही घटना त्याला AI वाटत असेल, व्हिडिओ पूर्ण AI केलेला असेल, तर त्याला मारहाण सुद्धा AI वरूनच झालेली आहे. त्यांनी जो व्हिडिओ तयार केला तो AI वरून झालेला आहे.
गुजर यांच्या वक्तव्यामुळे निर्माण झालेल्या वातावरणावर राजकीय क्षेत्रात विविध प्रतिक्रिया उमटताना दिसत आहेत. पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या कार्यकर्त्यांची चौकशी सुरू असून संपूर्ण प्रकरणाची कसून तपासणी करण्यात येत आहे. दरम्यान या प्रकरणामुळे शहरातील राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. याविषयी Maharashtra 24 Tass News वाहिनीने घेतलेला आढावा.